नमस्कार मित्रांनो, मी ABHISHEK JADHAV तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आहे नऊ तारीख आणि मी चाललो आहे होळीसाठी गावी. संध्याकाळचे वाजले आहेत साडेसहा. तर मी आता आहे बसमध्ये. तर मी माझ्या गावी चाललो आहे रत्नागिरीला, ओझरे गाव माझं, साखरपाजवळ. तर होळीसाठी स्पेशल मी गावी चाललो आहे. तर आता ह्याच्या पुढचे सगळे व्हिडिओ सगळे होळीचे असणार आहे. त्या होळीमध्ये आम्ही काय धमाल मस्ती करतो, आमच्या गावची होळी कशी असते, कसा होळीचा उत्सव साजरा केला जातो, ते सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. आजचा व्हिडिओ आपला प्रवासाचा असणार आहे आणि याच्या पुढचे व्हिडिओ सगळे आपले जे असणार आहेत ते सगळे होळी उत्सवाचे असणार आहेत. तर सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. तर मित्रांनो, आता ही आपली गाडी आहे. तर हिने आपण चाललो आहे गावी. ही डायरेक्ट आमच्या गावात जाते, साई मार्लेश्वर. तर मित्रांनो, संध्याकाळचे आठ वाजलेत आणि आता आपण पोहोचलो आहे चेंबूरला. आणि चेंबूरला आपला मित्र भेटला आहे देव्या. आपण आता होळीला गावी येतोय आणि ही आपली ही गाडी. तर चला मग जाऊया, बसमध्ये बसूया. मॅच पण चालू आहे, पण मॅच आता बंद केली आहे मी. इंडिया जिंकणारच आहे. सॉलिड मॅच चालू आहे एकदम. फायनल चॅम्पियन ट्रॉफी जिंकल्यावरती मी ती पण व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करतो.
मित्रांनो, रात्रीचे वाजले अकरा आणि आम्ही जेवायला थांबलो आहे. तर आता जेवण वगैरे झालं आहे आमचं सगळं करून. मॅच बघत होतो, सॉलिड मॅच झाली, इंडिया जिंकली. म्हणजे बसमध्ये बघत मी मॅच बघत होतो मुलं असं मोबाईलवरतीच, म्हणजे घरचा फील वेगळा आणि असं म्हणजे ट्रॅव्हल करताना मॅच बघणं फील वेगळा होता. पर ऑसम मॅच झाली, मजा आली बघायला, इंडिया जिंकली आणि ती खुशीच वेगळी आहे. तर देवा, कसं वाटतंय मॅच जिंकली इंडिया?
मजा आली.
मजा आली. मित्रांनो, सकाळचे सहा वाजलेत आणि पंधरा मिनटात आता पोचू गावी. हे गावाकडचं वातावरण सकाळचं, हे गावाकडचं वातावरण सकाळचं, सुंदर अशी सकाळ. मित्रांनो, फायनली गावात पोचलो. हे आमचं गाव. मित्रांनो, फायनली घरी पोचलो आहे. तर आता हा व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.